मी प्रभारी कृषी तालुका कृषी अधिकारी प्रमोद जाधव. तर सध्या आपल्या या Phaltan तालुक्यामध्ये रब्बी हंगाम सुरू आहे. जवळ जवळजवळ रब्बी हंगाम म्हणजे संपण्याच्या स्थितीत आहे, परंतु काही कृषी सेवा केंद्र धारक हे युरियासोबत लिंकिंग करताना दिसत आहेत. ह्या अनुषंगाने भरारी पथकाच्या माध्यमातून मी स्वतः आणि आमचे पंचायत समितीचे एओ नवनाथ फडतरे साहेब यांनी मिळून अशी भरारी पथक पथ पथकाची म्हणजे कार्यवाही आम्ही प्रत्येक वाठार निंबाळकरच्या भागात केलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या कृषी विभागामार्फत आमचे जे कृषी सहाय्यक आहेत त्या कृषी सहाय्यकांनीसुद्धा प ज्या त्यांच्या सध्या जे दुकान आहेत त्या दुकानासुद्धा त्यांनी भेटी दिलेल्या आहेत आणि त्यांना लिंकिंग करू नका म्हणून असं सांगितलेलं आहे. तरी कृषी सेवा केंद्रांना सुसूचित करण्यात येते की इथून पुढे जर लिंकिंग होत असेल तर ते लिंकिंग थांबवावे, नाहीतर कारवाईस प समोर जावे. जर आत्ता काही काही दुकानांना आम्ही स्टॉप सेल, वाठार निंबाळकर भागात काही दुकानांना आम्ही स्टॉप सेल दिलेले आहेत की जे युरियाबरोबर लिंकिंग करतात किंवा अठराशे शेहेचाळीसबरोबर लिंकिंग करतात ते त्यांना थांबवायला सांगितलं आहे. परंतु जर एखादा शेतकरी त्या लिंकिंग लिंकिंगचं मटेरियल जर मागत असेल तर तुम्ही ते द्या, परंतु त्यांच्यावर जास्ती करू नका, मग त्यांच्यावर लादू नका. हां, जर क कसं होतं, काही काही वेळी तुमचे एकोणीस एकोणीस वगैरे पुढे वगैरे येतात, ते एकोणीस एकोणीस तुम्ही शेतकऱ्यांना काही लागू शकतात, फळबागेला लागू शकतात, भाजीपाल्याला लागू शकतात, तर त्यांना तुम्ही देऊ शकता. परंतु युरिया म्हणजे युरियाच विका, अठराशे शेहेचाळीस म्हणजे अठराशे शेहेचाळीसच विका, परंतु त्याबरोबर लिंकिंग करू नका.